नमस्कार मित्र हो, तुम्हाला माहिती आहे 27 मे 2024ला कुडाळ ते नडाबेट यात्रा राष्ट्रप्रेमाची मी आणि माझे दोस्त बाळा राणे या दोघांनी सुरू केली होती. खरं म्हणजे नाडाबेटला आम्ही 7 जूनलाच पोचलो. वाटलं होतं आता झाली आमची राष्ट्रप्रेमाची यात्रा. नाही, तुम्ही मंडळी आम्हाला स्वस्थ बसू देत नाही आहात. कारण त्या यात्रेचा परिणाम असा झालेला आहे, अनेक राष्ट्रप्रेमी मानवतावादी व्यक्ती आमच्या संपर्कात येत आहेत आणि त्यांच्याशी हितगुज करण्याचा आम्हाला योग येतोय. खूप छान वाटते. ही यात्रा संपायचीच नाहीये आणि तुम्ही संपू देतच नाही आहात. आज दिनांक 23 जून 2024. सांगायला अभिमान वाटतोय, ही भूमी जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये अनेक मावळे अजूनही स्वराज्य निर्मितीसाठी काम करतायत. त्यातलाच एक मावळा, खूप अनुभवी मावळा आम्हाला भेटला आणि ते गाव आहे मसुरे. या मसुरे गावचं सुपुत्र श्री श्रीकांत सावंत यांचे अनुभव गेले 2 ते 3 तास आम्ही ऐकतोय, त्यांचे विचार ऐकतोय. खरंच प्रशंसनीय आहेत. आम्हा सर्वांनी त्यांचे विचार मूर्त स्वरूपात आणण्यासाठी त्यांना साथ देणे गरजेचं आहे. तर मित्र हो, त्यांचे जे विचार आहेत ते मूर्त स्वरूपात आणण्यासाठी प्रत्येकानं एक एक पाऊल जरी उचललं तरीही आपला जिल्हा, फक्त आपला जिल्हा नाही, आपल्या जवळचा जिल्हा रत्नागिरी, फक्त हे दोनच जिल्हे नाही तर आपलं राज्य आणि देश सुजलाम सुफलाम आपण सर्व मिळून करू शकतो.
तर शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये जे सामर्थ्य होतं ते आम्हामध्ये पण आहे. फक्त गरज एकाच गोष्टीची आहे, जे त्यांच्या बोलण्यातून आम्हाला जाणवते. हो, आम्ही सर्वांनी संघटित होणं गरजेचं आहे. फक्त श्रीकांत सावंतच साहेब नाहीत, तर त्यांचे पुतणे जे आहेत त्यांचीही साथ त्यांना त्यांच्या वाटचालीमध्ये भेटते. खरंच अगदी महत्त्वाचं आहे. एखाद्या व्यक्तीबरोबर त्याचं कुटुंबीयही असणे खूप महत्त्वाचं आहे. फक्त त्यांचे पुतणे नाही तर त्यांची नात भूमी, हो ना, हा पहिलीची विद्यार्थिनी आहे, पण खूप बोलकी आहे आणि विचारी आहे. अशीच मुलं आपल्या देशाचं भवितव्य आहेत आणि ते भवितव्य घडवणार आहेत. जे काही आम्हाला राष्ट्रप्रेमाच्या यात्रेमध्ये करायचं आहे तर मुख्य उद्देश आहे तर ही बालमंडळी, तरुण मंडळी, ह्या तरुण मंडळींच्या भविष्यासाठीच आपल्याला एकत्र येऊन काम करायचं आहे. ज्या 2 ते 3 तासाच्या चर्चेमध्ये सावंत साहेबांनी आम्हाला आपला देश कसा घडू शकेल, आपला भाग कसा विकसित होऊ शकेल याबद्दल विचार मांडलेत, ते आपण सर्वजण एकत्र येऊन जेवढं जमेल तेवढी साथ देऊन मूर्त स्वरूपात आणण्यासाठी संकल्प करूया, वास्तविक प्रयत्न करूया. चला तर एकत्र येऊया आणि कामाला लागूया.
नमस्कार, मी भानुदास गोपाळ परब. आमचे भाऊ श्रीकांत सावंत जे मानवता विकास याचं काम करत आहेत ते अभिमानास्पद आहे आणि त्याला आमच्या कुटुंबाने पूर्ण सहकार्य असेल. वेळोवेळी जी मदत लागेल ते आम्ही करायला तयार आहोत.